नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, त्याच्यानंतर मित्रांनो ग्रामसेवक या पदाच्या परीक्षा या ठिकाणी होणार की नाही याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत असेल, उद्या अंगणवाडी पर्यवेक्षक या पदाची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो ही सुद्धा जिल्हा परिषद अंतर्गत येते. त्यामुळे या ठिकाणी जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व ग्रामसेवक या पदाच्या परीक्षासुद्धा मार्च महिन्यामध्ये होणार आहेत. तर याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या पदासाठी आपण टेस्ट सिरीज चालू केलेली. आज रात्री 9 वाजता आपण लाईव्ह येऊन या ठिकाणी शिकवणार आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आज रात्री 9 वाजता जॉईन व्हायचं आहे. 9 वाजता आपण आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी या ठिकाणी टेक्निकल क्वेश्चन घेणार आहोत. तसेच आरोग्यसेविका या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर आरोग्यसेविका या पदासाठी आपली रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचची फी मित्रांनो 300 रुपये असणार आहे आणि याची जे काही 34 व्हिडिओ आहेत हे टेक्निकल स्वरूपाचे व्हिडिओ आहेत. हे जर व्हिडिओ जर पाहिले तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि आरोग्यसेविका या पदासाठीची टेक्निकल या ठिकाणी व्हिडिओ असणार आहे. जे 34 व्हिडिओ आहेत हे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही या ठिकाणी 7977092714 या नंबरशी तुम्हाला कॉन्टॅक्ट साधू शकता. तर पहा मित्रांनो, आज आता आपण पेसा क्षेत्राच्या परीक्षा होणार की नाही याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पेसा क्षेत्राची केस या ठिकाणी कोर्टामध्ये चालू आहे. तर आता पुढची तारीख आपल्याला काय भेटलेली तुम्हाला माहीत असेल, कोर्टामध्ये याची केस चालू आहे. तर पुढची जी काही केस असणार आहे मित्रांनो, जी आपल्याला तारीख भेटलेली आहे ती 5/3/2024, म्हणजे मित्रांनो 5 मार्च 2024 रोजी या ठिकाणी न्यायालयाचा निर्णय येणार आहे. या निर्णयावर सर्व अवलंबून असणार आहे. परंतु आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता या ठिकाणी पेसा क्षेत्रातील परीक्षा होणार का, तर हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. तर मित्रांनो, न्यायालयाने यापूर्वी सुद्धा सांगितलेले पेसा क्षेत्राच्या तुम्ही परीक्षा घेऊ शकता. जसे की मित्रांनो तलाठी भरतीमध्ये सुद्धा पेसा क्षेत्राच्या परीक्षा झालेल्या आहेत, मात्र पेसा क्षेत्राचा निकाल या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो जिल्हा परिषदेअंतर्गत जर तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये जरी जिल्ह्यामध्ये जरी फॉर्म भरला असेल तरीसुद्धा मित्रांनो तुमच्या परीक्षा होण्याची शक्यता दाट आहे. कारण की तलाठी भरतीसारखं या ठिकाणी सर्व जिल्ह्याच्या परीक्षा होतील, परंतु मित्रांनो या ठिकाणी जो काही निकाल लावला जाईल किंवा नियुक्त्या दिल्या जातील, जोपर्यंत न्यायालयाचा फायनल निर्णय येत नाही तोपर्यंत नियुक्त्या तुम्हाला दिल्या जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो जरी तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये जरी फॉर्म भरला असेल तरीसुद्धा अभ्यास चालू ठेवा, याच्यासुद्धा परीक्षा होणार आहे. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला असं होणार नाही की पेसा क्षेत्राच्या परीक्षा बॅकमध्ये ठेवल्या जातील, असं होणार नाही. होणार तर सर्वांच्या परीक्षा होणार, मात्र पेसा क्षेत्राचा निकाल या ठिकाणी राखीव ठेवला जाऊ शकतो. त्यामुळे मात्र परीक्षा ह्या 100% होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी अभ्यास करा, त्याची कुठल्याही प्रकारे चिंता करू नका. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आरोग्यसेवक आरोग्यसेविका या पदासाठी मित्रांनो आपण रात्री 9 वाजता येणार आहोत. जर तुम्ही आरोग्यसेवक या पदासाठी फॉर्म भरला असेल तर आज रात्री 9 वाजता आपण टेक्निकल क्वेश्चन घेणार आहोत. आणि आरोग्यसेविका या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर आपला एक कोर्स आहे मित्रांनो आरोग्यसेविका या पदासाठी, यामध्ये एकूण 34 व्हिडिओ जे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, याची फी मात्र फक्त 300 रुपये ठेवण्यात आले. हा जर कोर्स जर तुम्ही जर घेतला तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात. आशा करूयात आपल्या परीक्षा लवकरात लवकर होतील आणि लवकरात लवकर त्याचा निकालसुद्धा लागेल. आता राहिला प्रश्न मित्रांनो आचारसंहितेचा. आचारसंहिता जरी लागली तर आचारसंहितेमध्ये मित्रांनो तुमच्या परीक्षा होत असतात. आचारसंहितेमध्ये फक्त जाहिरात कुठल्याही प्रकारे जाहिरात काढता येत नाही आणि आचारसंहितेमध्ये नियुक्ती देता येत नाही. ह्या दोन गोष्टी आचारसंहितेमध्ये करता येत नाहीत. आचारसंहितेमध्ये परीक्षा ह्या घेतल्या जातात. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. तुमच्या मनातल्या शंका दूर झाल्या असतील. Thank you, धन्यवाद.